फलटण तहसील कार्यालयाच्या समोर फलटण तालुका धनगर समाज आरक्षण कृती समितीच्या वतीने 10व्या दिवशीही जागरण गोंधळ केले. जोपर्यंत धनगर समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गामध्ये म्हणजे ST मध्ये आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेतले जाणार नाही असे मत धनगर समाज आरक्षण कृती समितीचे सातारा जिल्हा सदस्य दादासाहेब चोरमले यांनी व्यक्त केले. आज 10व्या दिवशी फलटण तालुक्यामधून बहुसंख्येने धनगर समाज एकवटला. यामध्ये नवतरुण मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. एवढेच नव्हे तर धनगर समाज आरक्षण कृती समितीच्या वतीने आरक्षण मिळावे यासाठी जागरण गोंधळाचा कार्यक्रम करून शासनाला साकडे घातले आहे असे मत धनगर समाज आरक्षण कृती समितीचे अध्यक्ष व राज्य कार्यकारिणीचे सदस्य भीमदेव बुरंगले सर यांनी व्यक्त केले. यावेळी माननीय गुलाबराव दडस व फलटण पंचायत समितीचे माजी सभापती रामभाऊ ढेकळे व बहुसंख्येने धनगर समाज उपस्थित होता. प्रतिनिधी विजय भिसे, ANC news, Phaltan. आज आपल्यासोबत आहेत महाराष्ट्र प्रदेश धनगर समाज आरक्षण कृती समितीचे सदस्य माननीय प्राध्यापक भीमदेवजी बुरुंगले सर. आपण त्यांना विचारणार आहोत की सर, आज तुम्ही पुन्हा जागरण पुन्हा गोंधळाचा कार्यक्रम घातला, काय तुम्हाला वाटतंय की पुन्हा जागरण पुन्हा गोंधळ घातल्याने शासन आपल्याला प्रसन्न होईल का?
हो, या ठिकाणी मला पूर्णपणे खात्री आहे की आम्ही धनगर आरक्षणाचा ह्या जागरण गोंधळ घालण्याचा उद्देश की या ठिकाणी या आमच्या समाजाच्या चालीरीती, रूढी रिवाज या शासनासमोर येतील आणि त्याचप्रमाणे या शासनाच्या जागृती आणण्यासाठी आमचा सतोबा, बिरोबा, ज्योतिबा, त्याचप्रमाणे मल्हारी मार्तंड आणि आमचा वीरचा म्हस्कोबा यांचा जागरण गोंधळ घालण्यामध्ये आमच्या समाजातल्या चालीरीती, रूढी रिवाज, पद्धती ह्या समाजासमोर येणारच आहे, सरकारसमोर येणार आहे आणि ST आरक्षणामध्ये आम्ही आहोतच, त्याची अंमलबजावणी होण्यासाठी या सगळ्या गोष्टी आम्ही करतोय. आणि जर हे शासन जर समजा जागृत होत नसेल तर आमच्या या सर्व देवांना आम्ही बोलवतोय, देवाला साकडं घालतोय की देवा या ठिकाणी या महाराष्ट्र शासन जे झोपले किंवा धनगर समाजाला जे मुद्दामपणे आरक्षण देण्याचा टाळण्याचा प्रयत्न करते तर सर्व आमचे जागृत दैवत आहेत आणि हे सर्व जागृत दैवत या महाराष्ट्र शासनाला आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला जागे केल्याशिवाय राहणार नाही आणि लवकरच नजीकच्या काळामध्ये हा आरक्षणाचा प्रश्न आमचा 100% मार्गी लागेल आणि म्हणून आम्ही या ठिकाणी दुसऱ्यांदा हा जागरण गोंधळाचा कार्यक्रम या ठिकाणी आज घेतोय.
याचबरोबर धनगर समाज आरक्षण कृती समितीचे फलटण तालुक्याचे सदस्य माननीय गुलाबरावजी दडस आपल्याबरोबर आहेत. त्यांना मला असं विचारायचं आहे की काँग्रेस राष्ट्रवादीच्या चुकीच्या चुकीमुळे धनगर समाजाला आरक्षण मिळू शकले नाही असं वाटतंय का तुम्हाला?
मला असं म्हणायचं आहे की काँग्रेस राष्ट्रवादीच्या चुकीमुळे नाही, ह्या सरकारच्या चुकीमुळे आहे की असं कुणी जरी त्या टेबलवर बसलं तर तीच जागा चालू होते. पण पहिल्यांनी काय आम्हाला शब्द दिले नव्हते, पण आताचे मुख्यमंत्री त्यावेळेस होते प्रदेश अध्यक्ष भाजपचे, आता मुख्यमंत्री झाले, 15 दिवसात येणार होते. ह्याच्या 200 जरी मिटिंग झाले तर ती देऊ शकत नाही. त्यामुळे धनगर समाज कुठेही थांबणार नाही. वाटेल ते आरक्षण मिळण्यासाठी किंवा सर्टिफिकेट मिळण्यासाठी आतापर्यंत शांततेचं आंदोलन केलं, पण ह्याच्या पुढं काय आंदोलन होईल ह्याला जबाबदार फडणवीस साहेब राहते, एवढीच आमची इच्छा आहे. जलद जलद जेवढं देता येईल तेवढं जलद त्यांनी उरकून घ्यावं, एवढीच माझी विनंती आहे. समाजाला थ्योरी अजून करायला लावू नये, एवढीच अपेक्षा आहे.
आपल्याबरोबर सातारा जिल्हा धनगर आरक्षण कृती समितीचे सदस्य माननीय दादासाहेब चोरमले सर आहेत. त्यांना आपण विचारणार आहोत की आरक्षणासाठी शेवटचा पर्याय काय असणार आहे तुमच्याकडे?
आजपर्यंतची धनगर समाजाने जे आरक्षणाची मागणी केली ती अतिशय शांततेच्या मार्गाने केलेली आहे. परंतु भविष्यामध्ये जर शांततेच्या मार्गाने आंदोलन करून जर सरकारला कळत नसेल तर या पुढची आंदोलनं ही आमची खूप मोठ्या तीव्र स्वरूपामध्ये सुरू आम्ही करणार आहोत. आपणा सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये फार मोठ्या संख्येने धनगर समाज आहे आणि हा समाज जर एकदा जर रस्त्यावर जर उतरला तो महाराष्ट्र शासनाला या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आवरणं कठीण होणार आहे. आम्ही एका वेळेला महाराष्ट्र बंद करण्याची धमकसुद्धा या धनगर समाजामध्ये आहे आणि एका वेळी आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चक्काजाम आंदोलन करू. वेळ प्रसंगी रस्त्यावरती येऊन तोडफोडची आंदोलन सुद्धा आम्हाला करावी लागतील. वेळ प्रसंगी आम्हाला रेल्वे रोको आंदोलन करावं लागतील आणि महाराष्ट्रातल्या धनगर समाजाचा आवाज हा या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्यापर्यंत पोहोचवावा लागेल. खऱ्या अर्थानं आम्हाला नरेंद्र मोदी साहेबांनी सुद्धा निवडणुकीच्या पूर्वी शब्द दिला होता की धनगर समाजाला आमचं सरकार आलं तर आम्ही आरक्षण त्वरित लागू करू, परंतु ते सुद्धा या शब्दापासून आता फारकत घेऊ लागलेले आहेत. त्यामुळे इथून पुढची जी काय आंदोलन होणार आहे ती धनगर समाजाची तीव्र स्वरूपाचे आंदोलन होणार आहे. त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणावरती जर काय नुकसान झालं शासनाचं तर त्याला या राज्याचे मुख्यमंत्री आणि या देशाचे पंतप्रधान जबाबदार राहणार आहेत. एवढंच फक्त या निमित्ताने सांगतो.